जाण्यासाठी काही काही शेतामध्ये रस्ते नाही आहेत. पांदन रस्त्याचा खूप मुद्दा आहे. मी पालकमंत्री महोदयांना मी विनवणी करणार आहे, त्यांना माझ्या मी त्यांना हे पण लेखी पण देणार आहे आणि होईल. पालकमंत्री साहेब तसे ऐकून घेतात सगळ्यांचं, असं काही
दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये जवळपास शेतकऱ्यांना जवळपास रस्त्याचा सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम आहे, परंतु शेतकऱ्यांना आहे, परंतु एका इकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल हा एक सगळ्यात महत्वाचा इश्यू आज महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. परंतु आम्हाला ज्यावेळेस कर्ज माफ करायचं आहे त्यावेळेस आम्ही कर्जमाफी करू असे सरकारच्या जवळून बोलण्यात जात आहे.
बरोबर. आता तो सरकारचा आणि वरचा मुद्दा आहे, तो त्यांना आता ते आमचे वरचे नेते जे आहेत ते त्यांना धारेवर धरणारच आहेत. कारण जो मुद्दा त्यांनी जो निवडणुकीच्या पूर्वी बोलले होते की बाबा
त्यांच्या GR त्यांच्या पूर्ण निवेदनामध्ये आणि त्यांच्या त्यावेळेस त्यांनी जे जाहीरनामा जो प्रसिद्ध केला महायुती सरकारने, हा
त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं होतं, जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं होतं की बाबा आम्ही सत्तेवर आल्याबरोबर कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, हे बोलले होते. पण आता ते बोलतात की आम्ही करू, पण तरी आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे यांच्या आदेशाप्रमाणे जसा पहिला त्यांनी जो सातबारा म्हटल्याप्रमाणे कोरा केला होता आणि 2.5 लाखाच्या वरपर्यंत कर्जमाफी केलं होतं. आता इकडनं गेल्यानंतर आता साहेबांचा आशीर्वाद घेऊन वाढदिवसाच्या निमित्त आशीर्वाद घेणं, कारण की एक माझं अहोभाग्य आहे की या वाढदिवसाच्या वेळेसच समजा आपलं अधिवेशन आलेलं आहे आणि आता जाऊन मुंबईला जाऊन साहेबांची भेट घेणे, आशीर्वाद घेणे, आणखी त्यांच्या काही सूचना असल्या त्या सूचनाचं पालन करणे हे आमचं आमदाराचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही करू.
एकीकडे सरकार बहुमताचं असताना सुद्धा आपल्या विदर्भातून नितीन देशमुख आणि त्याच्यानंतर गजानन लवटे हे दोन आमदार असताना सुद्धा अशी कंबर कसल्यासारखं तुम्हाला या मतदारसंघामध्ये काम करायचं आहे असं वाटत नाही? कुठंतरी सरकारमध्ये तुम्हाला कामाच्या याच्यामध्ये अडथळा होत आहे?
अडथळा जो काम करणारा नाही त्याला येते. आपण काम करणारे लोक आहे, काम ओढून आणणारे लोक आहोत. ज्या ज्या वेळेस ज्या ज्या लोकांसाठी आपल्याला काम करायचं आहे त्यासाठी आपल्याला काम करावंच लागेल. मग आपण विरोधात असो की सत्तेत असो, अगर सत्तेत असलो तरी काम करावंच लागेल, विरोधात असलो तरी काम खेचून आणावं लागेल.
एखादा कुटुंबातला व्यक्ती असला तर त्याला अडथळा निर्माण होत नाही, कोणती तो म्हणते माझा मोठा भाऊ आहे. परंतु आज सरकारमध्ये शिंदे गट, भारतीय जनता पार्टीमधील असलेले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यांच्यासोबत असलेले राष्ट्रवादी गटांचे अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, यांचं तिघांचं मेळ असलेलं एक सरकार, त्यामधील असलेलं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामधील आलेले निवडून गजानन लवटे, त्या कारणाने वेळ कमी, वेळेचा अवधी 6 महिन्याचा झाल्यानंतरही सरकार सोबत असल्यानंतर तुम्हाला कसं काय वाटतोय?
6 महिन्याचा वेळ झालेला आहे, पण 6 महिन्याच्या अवधीमध्ये भरपूर मतदारसंघातले कामं झालेले आहेत. रोडचे कामे झालेले आहेत, नाल्याचे कामे झालेले आहेत. कुणा कुठं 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 आजपर्यंत पाण्याची पाईपलाईन पोहोचली नव्हती तिथपर्यंत पाईपलाईन पोहोचलेली आहे. कुठं पोल लागलेले नव्हते तिथपर्यंत पोल लागलेले आहेत. डीपी ज्या जिथं 80 म्हणजे 110 पर्यंत व्होल्ट जिथं पाहिजे तिथं 80% डीपी होत्या. त्या ठिकाणचे आम्ही म्हणजे आपल्या माध्यमातून आणि म्हणजे भरपूर म्हणजे प्रयत्न करून त्या त्या लोकांच्या आपण त्या समस्या दूर केलेल्या आहेत. कुठं कुठं म्हणजे या शेतीचे आता जे नुकसान झालेले आहेत त्याचे पाठपुरावे करून त्यांचे तहसीलदाराच्या माध्यमातून त्यांचे पटवारी तलाठी यांच्या माध्यमातून पूर्ण पंचनामे करून घेतले आणि त्यांनाही स्वतः बांधावर नेऊन आणि स्वतः मी पण जाऊन शेतकऱ्यांचं जेही नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई कशी होईल आणि लवकरात लवकर त्यांना त्या नुकसानाची भरपाई सरकार कशी देईल याचेही प्रयत्न केले आहे. म्हणून 6 महिन्याचा अवधी झालेला आहे, पण काम हे मतदारसंघात चांगल्या रीतीनं होऊन राहिलं. लोक याबद्दल सुतगिरणीचाही मुद्दा मांडलेला आहे, अंजनगाव मधल्या साखर कारखान्याचा मुद्दा मांडलेला आहे आणि आता या अधिवेशनात तो मुद्दा आणखी राहीलच. आणि मी जे याचे पाठपुरावे केलेले आहे ते आता पाठपुरावे कुठपर्यंत गेलेले आहेत आणि त्याबद्दल सरकारचं काय म्हणणं आहे, कारण रोजगारासाठी निव्वळ शेतकरी महत्वाचं नाही, रोजगार महत्वाचा आहे. कारण काही बरेचसे सुशिक्षित बेरोजगार लोक आहेत ज्यांना रोजगार नाही आहे. रोजगारसाठी आणि बँकेचं लोन सुद्धा त्यांना मिळत नाही आहे, बँकेचं कर्ज उशिरा मिळत आहे. कारण की बँकवाले बोलतात की पहिलं तुम्ही लोन नील करा आणि त्यानंतर तुमचं दुसरं कर्ज मिळेल.
त्यानंतर दुसरं कर्ज घ्या.
आता बँकवाल्यासोबत आमचे नेहमीचे जरा खटके उडत आहेत की बाबा तुम्ही त्यांना पहिला शेतकऱ्यांना पहिला कर्ज द्या आणि त्यांच्याकडून तुम्ही मागचं जे कर्ज आहे त्या कर्जाचा तुम्ही त्यांना बोजा म्हणजे त्यांना हे लादू नका. कारण सरकारनं म्हटलेलं आहे की आपण पहिलं जे कर्ज आहे ते माफ करू, म्हणून सरकारनं त्यांना शेतकऱ्यांना कर्ज दिलंच पाहिजे. कारण शेतकरी हा खूप म्हणजे हवालदिल म्हणजे भरपूर म्हणजे नाराज आहे. पण आता रोजगाराचा विषय तुम्ही बोलले तर या दोन मुद्द्यावर आता माझा विषय राहील.
उद्या दिवसभरचा जो कार्यक्रम आहे कशा प्रकारे होतोय आणि दिव्यांग लोकांना शिलाई मशीन पासून तर संपूर्ण ज्या हिशोबाने वाटप केलं जाईल. सगळ्यात महत्वाचं दर्यापूर इथून देवांचं दर्शन घेऊन वाढदिवसाची सुरुवात करणे हा सगळ्यात महत्वाचा हेतू आहे. कॅमेरामन के साथ नासिर शाह, अंजनगाव. आपल्यासोबत होते गजानन लवटे. नमस्कार दादा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद.
तसेच आपण त्याच्यासोबत जुळत राहू आणि उद्या दिवसभरचा जो कार्यक्रम आहे कशा प्रकारे होतोय आणि दिव्यांग लोकांना शिलाई मशीन पासून तर संपूर्ण ज्या हिशोबाने वाटप केलं जाईल. सगळ्यात महत्वाचं दर्यापूर इथून देवांचं दर्शन घेऊन वाढदिवसाची सुरुवात करणे हा सगळ्यात महत्वाचा हेतू आहे. दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामधील विधानसभेमध्ये निवडून आलेले गजानन लवटे यांचा उद्याचा वाढदिवस, परंतु मुंबईला अधिवेशन असताना सुद्धा ज्या मतदारांनी मला विधानसभेमध्ये पाठवलं त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी स्वतः आज माझ्या मतदारसंघामध्ये आहो आणि दिव्यांग लोकांना कशा प्रकारे त्यांच्या ऋणी आहो आणि त्यांच्यासोबत जुडून सगळ्यात महत्त्वाचा वाढदिवस साजरा उद्या करण्यात येईल. त्याचप्रमाणे वाढदिवस उद्याचा आहे, परंतु आजपासून सुद्धा त्यांना मोबाईलद्वारे तसेच मेसेजद्वारे सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहे. उद्या जवळपास आपण सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत त्यांचं कव्हरेज घेत राहू आणि बघत राहू गजानन लवटे यांच्या सोबत प्रेमळ किती कशा प्रकारे प्रेम आहे हे बघणं तेवढंच अवघड. कॅमेरामन के साथ Jan Abhiyan news, अंजनगाव.